नमस्कार मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची आणि खुशखबर आहे की नमो शेतकरी योजनेचा हप्ताची तारीख काय झालेली आहे, आता जाहीर झालेली आहे. जवळपास 1920 म्हणजे 1900 1950 कोटी रुपयाचाच निधी काय केलेला आहे शासनाने मंजूर त्याचा GR निघाला होता. पण तो हप्त्याची ती आता कधी हप्ता पडेल काय पडेल हा शेतकऱ्याला काय लागलेली होती, आतुरता लागलेली होती की शेतकऱ्याला वाटलं होतं की आता 17 सप्टेंबर आला आहे, मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन ह्याच्या हिशोबावर पडन, कारण बऱ्याच दिवस झालेला आहे की नमो शेतकरी योजनेचा हप्ता पडलेला नाही. काही शेतकऱ्याचा भ्रम निर्माण झालेला आहे की आता हप्ता पडणारच नाही, बंद झाला का काय, आहे का नाही, अशा ज्या बरेच शंका कुशंका काय झालेल्या होत्या शेतकऱ्याच्या मनामध्ये निर्माण झालेल्या होत्या, येत होत्या. त्याच पार्श्वभूमीवर आता काय केलेलं आहे, पाठीमागं GR पण काढला होता. आता GRची अंमलबजावणी होऊन सर्व आता तारीखसुद्धा काय केलेली आहे, नमो शेतकऱ्याची काय झालेली आहे, फिक्स झालेली आहे. आणि त्या तारखेला म्हणजेच 9 सप्टेंबरला काय होणार आहे, शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हा हप्ता काय होणार आहे, वर्ग करण्यात येणार आहे, हप्ता येणार आहे. कारण सगळ्या शेतकऱ्याचा भ्रम निर्माण झाला होता की हा काय झालेला आहे, नमो शेतकरी योजना काय झालेली आहे, बंद पडलेली आहे का काय, असा भ्रम निर्माण झाला होता. पण तसं काही नाही की काय झालेलं आहे, आता तारीख 9 सप्टेंबर ही काय केलेली आहे शासनाने दिलेली आहे आणि 9 सप्टेंबरला सकाळपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता वर्ग करण्यास सुरुवात होणार आहे. ही एक शेतकऱ्यासाठी खुशखबर म्हणजे आनंदाची बातमी आहे. कारण शेतकऱ्याला वाटलं होतं की आता काय हप्ता बंद पडला काय बुवा, ही योजना बंद झाली की काय असं वाटत होतं. तसे बंद वगैरे काही नाही, काय झालेले आहे, त्याचा निधी काय होणार आहे, वितरित होणार आहे. ते 9 तारखेपासून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 2000 रुपयाचा हप्ता जमा होणार आहे. बंद वगैरे काही पडलेला नाही. बऱ्याच दिवसापासून काय झालेलं आहे, हा हप्त्याला विलंब झालेला आहे, बराच टाईम गेलेला आहे, बरेच दिवस झालेला आहे. तर हा हप्ता काय झालेला आहे, वितरित केलेला नाही, बंद वगैरे काही पडला नाही. तर हप्ता काय होणार आहे तुम्हाला 9 तारखेला सर्व शेतकऱ्यांच्या म्हणजे पात्र जे शेतकरी आहेत PM किसानचा ज्यांना 2000 येते त्यांना नमो शेतकऱ्याचे 2000 रुपये फिक्स येणार आहेत. सर्व शेतकऱ्यांना ही एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. येत्या 9 तारखेला काय होणार आहे, तुमच्या खात्यामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या 9 सप्टेंबर 2025 रोजी हप्ता पडणार आहे.